नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. हे बघा, हे साबुदाणे घेतलेले आहेत मी आणि चार ते पाच अशा मिरच्या घेतल्या आहेत कापून बारीक, आणि असं गरम म्हणजे शेंगदाणे असे घेतलेले आहेत भाजून आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, म्हणजे बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि ह्यात आहे दोन बटाट्याचे काप आणि ते बारीक काप करून घेतलेले आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवते मी खिचडी कशी बनवते. आता हे बारीक काप ठेवलेले आपण बटाट्याचे केलेले बा बारीक काप आपण ते तव्यामध्ये, म्हणजे मी तव्यातच मी बनवते. आता सगळे वेगवेगळ्या पद्धतीत म्हणजे कढईत एखादं बनवतात आणि मी सध्या तर म्हणजे मी तर तव्यातच बनवते. तव्यात अशी छान अशी खिचडी होते. आणि आता मी हे बटाटे तव्यात टाकते. दोन्ही बटाटे आपण तव्यात टाकलेले आहेत आणि त्यावर आपण गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आपण. त्यातलं पाणी आटू द्यायचं आणि त्यानंतर आपण तेल टाकायचं आणि त्यावर मीठ टाकायचं आहे. मस्त असं गरम झाल्यानंतर आपण त्यावर तेल टाकणार आहे. आणि मला एक थोडंसं बोलायचं होतं. ॲक्च्युली मी व्हिडिओ स्टार्ट आत्ताच केले आहे, म्हणजे ब्लॉगिंग चालू आत्ता जस्ट केलेलं आहे मी. आणि जास्तीत जास्त पाच सहा दिवस झाला असेल मी ब्लॉग बनवते. आणि थोडं सांभाळून घ्या मला ब्लॉगमध्ये, म्हणजे मी ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये, कारण एडिटिंग करायचं सुद्धा मला आयडिया काहीच नाही आहे. थोडं थोडं हळूहळू शिकत जाईल मी, कारण की काही गोष्टी शिकण्यासाठी वेळ लागतो आणि थोडंफार मी शिकत जाईल, त्यावर तुम्ही सुद्धा थोडं मला समजून घेत जा. आता यातलं पाणी अजून आटलेलं नाही आहे, पूर्ण आटल्याशिवाय मी काय त्यात तेल टाकणार नाही आहे. मस्त असं गरम हलवते मस्तपैकी. तर तुम्हाला दाखवते एक मिनटं. बघा, हे असे गरम केलेले केलेले आहे बटाट्याचे काप. त्यावर पूर्ण पाणी आटल्याशिवाय आपण टाकायचं नाहीये ते, नाहीतर मग कसं ते चांगलं लागत नाही. आता पाणी आटलेलं आहे. आता मी यात दोन चमच असे दोन ते तीन चमच तेल टाकते. यावर मीठ टाकते. मीठ मी घेतलेलं एक चमच घेतलेला आहे. मीडियम गॅस करायचा आपण त्याला.
आपण ते थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. हो का, आपण झाकून ठेवतोय. बघा मी कसं ठेवले झाकून बटाटे पूर्ण शिजण्यासाठी, म्हणजे छान लागतात, नाहीतर मग ते कच्चे राहतात. पाच ते दहा मिनटं आपण ते हे करूया, आपण गरम करायला ठेवूया. थोडं मला एवढंच सांगायचं की ब्लॉगिंग बनवणं हे खूप कठीण आहे, हे आता कळते मला. आणि ते एडिटिंग करणं तर त्याहून कठीण आहे, कारण काहीच कुठल्या गोष्टी सोप्या नसतात. हे मला व्हिडिओद्वारेच कळायला लागले, आपण बनवताना आपल्याला किती कष्ट लागतात ते. आणि सध्या तर माझे मिस्टर नसतात नसतात म्हणजे बारा तास ड्युटी करत असतात करतात त्या ते माझे मिस्टर, आणि त्यामुळे त्यांना टाईम भेटत नाही मला मदत करायची. आणि मी हाऊसवाईफ असल्यामुळे मी घरातच व्हिडिओ बनवते आणि एडिटिंग करते. थोडं सांभाळून घ्या मला. आणि मी तुम्हाला माझे मिस्टरसुद्धा दाखवेन, कारण की माझे मिस्टर आहेत ना व्हिडिओमध्ये यायला खूप लाजतात, म्हणतात की मला लाज वाटते व्हिडिओ पुढे यायला. मी तुम्हाला नक्की दाखवेन माझे मिस्टर व्हिडिओद्वारे कधी आम्ही बाहेर वगैरे गेल्यावर, कारण की सकाळी आठ वाजता गेल्यानंतर ना येतात, संध्याकाळी आठ वाजताच येतात. टिफिन एकदा सकाळचं घेऊन जातात, मग नंतर मग त्यांना काही यायला भेटत नाही, म्हणजे असं वेळच भेटत नाही असं आम्हाला. मग संध्याकाळीच आमची भेट होते. मग मी त्याच वेळी म्हणजे त्या दरम्यानच मी व्हिडिओ काढत असते. आपण आता हे बटाटे बघूया. बटाटे अजून आपले भाजले नाही आहेत व्यवस्थित, झाले नाही आहेत, कच्चेच आहेत असे. आपण थोडा वेळ अजून ठेवू. थोडासा गॅस आपण वाढवूया. माझ्याकडे सध्या तरी हातात स्टँड नाही आहे, असं कॅमेरा धरायला खूप ऑकवर्ड वाटतं, म्हणजे असं होतच नाही आहे. हातात स्टँड असल्यामुळे सगळ्या गोष्टी खूप असं अवघड होऊन जातात. त्या मी लवकरच स्टँड घेणार आहे. आणि ऑनलाईन बघितलं होतं पण नाही का त्यात स्टॉक संपला होता, त्यामुळे मी आता बघते, मी बाहेर भेटले तर, म्हणजे बाहेर शॉपमध्ये कुठे भेटला तर ते स्टँड घेईल आणि तुम्हाला व्हिडिओ माझ्या दाखवत जाईल. कारण ते हातात कॅमेरा करून बोलायचं म्हटलं ना तर बॅक साईडचा आणि पुढच्या साईडचं असं काहीच म्हणजे असं जमत नाही व्हिडिओ काढताना. त्यामुळे मी असं आता सध्या मी दाख तुम्हाला खरं सांगते, खोटं अजिबात सांगणार नाही. मी लहान माझ्या मुलीच्या चेअरवर मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ शूट करते, त्यामुळे मला तुम्हाला काहीच दाखवता येत नाही, फक्त बोलता येते व्हिडिओद्वारे.
आता मी त्यात मिरच्या टाकणार आहे. आपण कापून घेतलेल्या ह्या बघा मिरच्या, चार ते पाच मिरच्या कापून घेतल्या लहान लहान अशा. आता मी त्या बटाट्यामध्ये मी ह्या मिरच्या टाकते. मस्तपैकी असं गरम असं झालेलं आहे बटाटा आणि मिरच्या. थोडे पाच मिनिटं आपण जरा मिरच्या तेलात बटाट्यासोबत भाजू द्यायचं, जेणेकरून टेस्ट येते खिचडी खिचडीला आपल्या. त्यानंतर आपण काय टाकणार आहे, खिचडी टाकणार आहे. खिचडी माझे लहान हे जवळच असतात राहायला, त्यामुळे आमच्या तिघांसाठी, तिघा चौघांसाठी खिचडी बनवलेली आहे. आता आपण ही खिचडी त्या बटाट्यात आणि मिरच्यात टाकणार आहे. त्यावर आपण थोडंसं तेल टाकूया, कारण की कमी थोडंसं तेल पडले जास्त खिचडी असल्यामुळे. त्यावर दोन चमच असं मी खिचडी तेल टाकते आणि त्यावर आपण कूट टाकणार आहे, शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला. बघू शकता मी कसा कूट केलेला आहे, लहान असा, मोठा केलेला नाहीये कारण की लहानच छान लागतो खिचडीसाठी. असं मी चारी बाजूने कूट टाकते, जास्त कूट टाकावा लागतो, नाहीतर मग ते पांढरे दिसतात मग साबुदाणे. त्यासाठी पकड कपडा घेते, कपड्याने हलवते, नाहीतर ते पूर्ण चिकटतील खाली. तवा खूप गरम झालेला आहे. आपण थोडंसं अजून कूट टाकूया त्यामध्ये. मी बनवलं शेंगदाण्याचं सगळंच टाकायला लागणार आहे, कारण की ते छान नाही लागणार मग. आणि माझ्या मिस्टरांना खिचडी खूप छान आवडते, म्हणजे मी केलेली, आणि ते म्हणतात की खिचडीच म्हणजे त्यांना चांगली वाटते खायला, म्हणजे असं जास्त करून माझ्या हातचे. बघू शकता मी तुम्हाला दाखवते कॅमेऱ्यामध्ये की कूट कसा टाकलेला आहे. आणि आपण हे मस्तपैकी फ्राय करून घेऊया छान असं.
त्यावर आपण थोडंसं मीठ टाकूया, कारण की मीठ कमी वाटतंय मला. थोडंसं मीठ टाकते चावी बाजूनी हलवते थोडं, नाहीतर मग ते खाली करपेल. मिस्टरांची कंपनी जवळच आहे, त्यामुळे मग आज काय मी टिफिन दिलेला नाही आहे. आज टिफिन नाही दिलाय. म्हटलं गरम गरम खिचडी खायला या तुम्ही घरी. घरी टिफिन खायला म्हणजे खिचडी खायला बोलवलंय मी फोन करून. आता येतील एक वाजता. आता वाजले पावणे. गरम गरम खिचडी खायलाच मज्जा येते खरं तर. तुम्हाला दाखवते खिचडी कशी झाली माझी. हे बघा, ही अशी खिचडी माझी झालेली आहे, छान अशी लालसर अशी. तुम्हाला माझा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि तुमचं जास्तीत जास्त प्रेम असू द्या आणि सपोर्ट असू द्या. आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करत जावा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.